नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अगदी हलवाई स्टाईल दुधी हलवा कसा करायचा ते. दुधी भोपळा वापरलेला आहे, पण खाताना अजिबात कळणार नाही की यामध्ये दुधी भोपळा वापरला आहे ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण एक भोपळा घेतलेला आहे, दुधी भोपळा घेतलेला आहे, तो छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याची देठं काढून घ्यायची, आजूबाजूची सालंसुद्धा काढून घ्यायची आहे आणि मग आपण याला आता काय करणार आहोत, किसून घेणार आहोत. दुधी भोपळा किसत असताना नेहमी जाड किसणीने किसायचा, नाहीतर मग काय होतं ते खाताना असं अगदी गोळा झाल्यासारखं वाटतं. तसं लागू नये यासाठी आपण जाड किसणीने दुधी भोपळा जो आहे तो किसून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी लांब लांब असे छान असे किस जो आहे दुधी भोपळ्याचा तो तयार झालेला आहे. तर एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. काजू आणि बदाम मी या ठिकाणी वापरणार आहे. ह्याचे मोठेच तुकडे करून घेतलेले आहे आणि तुपामध्ये हे आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून आपण जर कुठल्याही पदार्थामध्ये घातले तर ते छान असे क्रंची लागतात म्हणून. आता हे आपण काजू आणि बदाम काढून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आता मी बेदाणे घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. बेदाणेसुद्धा तुपामध्ये छान असे फुलून वर येतात, ते सुद्धा आपण काढून घ्यायचं आहे. आणि त्याच कढईमध्ये त्याच तुपामध्ये आता मी दुधी भोपळ्याचा किस जो आहे ना तो घालणार आहे. दुधी भोपळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी असतं, मॉइश्चर असतं, त्यामुळे दुधी भोपळा शिजण्यासाठी जरासा वेळ लागू शकतो. मंद आचेवरती छान खरपूस आपण हा जो किस आहे तो परतून घ्यायचा आहे, जेणेकरून याचं जे पाणी आहे ते थोडंसं कमी होईल. तुम्ही बघू शकता एक 10 मिनिटं छान परतून झाला की यामध्ये 1 कप कोमट दूध घालायचं आहे आणि हे आता आपण छान मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून एक 10 मिनिटं आपण दुधी भोपळा जो आहे तो शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक 10 मिनिटानंतर दुधी भोपळा जो आहे तो छान असा शिजलेला आहे, पण दूध जे आहे ते अजून यामध्ये आहे थोडंसं. यासाठी आपण पुन्हा एकदा हे एक 5 ते 7 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत.
पुन्हा एक 5 मिनटं ठेवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आता छान असं बॉईल आलेलं आहे आणि यामधलं पाणीसुद्धा जे आहे ते कमी झालेलं आहे. दुधी भोपळा जो आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये अर्धा कप आपण साखर घालायची आहे. साखर घातल्याने पुन्हा याला पाणी सुटणार आहे साखरेचं आणि हे पुन्हा एकदा लिक्विड फॉर्ममध्ये येणार आहे. त्यामुळे थोडासा गॅस 2 मिनटं मोठा करायचा आहे आणि छान आपण ढवळून घेणार आहोत हे. एक 10 मिनटं छान ढवळून झालं, पाणी थोडं कमी झालं की यामध्ये दुधावरची साय येते ती घातलेली आहे 1 चमचा. खूप छान असा क्रीमी टेस्ट लागते ह्याची. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत 100 ग्रॅम खवा. याने अगदी हलवाई स्टाईल अशी तुमचा दुधी भोपळा तयार होणार आहे. खूप छान असा क्रीमी टेस्टी हलवा तयार होतो. तुम्ही बघू शकताय खवा किती छान सॉफ्ट आणि फ्रेश आहे ते. अगदी हाताने व्यवस्थित छान असा मिक्स होतो आहे. खवा घालून झाल्यानंतर आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि हे झाकण न ठेवता हे छान आपण पुन्हा एकदा शिजवून घेणार आहोत. आता दुधी भोपळा आणि ऑलरेडी शिजलेला आहे, पण यामध्ये आपण साय घातली, त्यानंतर खवा घातला की हे पुन्हा पुन्हा काय होणार, याला पाणी सुटत जाणार. त्यामुळे हे पाणी आटवून घेणं खूप जास्त आवश्यक आहे. एक 10 मिनटं छान असं ह्याचं पाणी आटलं की तुम्ही बघू शकता दुधी भोपळा छान शिजलेला आहे. आता यामध्ये फूड कलर वापरलेला आहे ग्रीन कलरचा. हा तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, नाही वापरला तरीसुद्धा चालेल, ऑप्शनल आहे. छान असा मस्त ग्रीन कलर येतो यासाठी मी वापरलेला आहे. तुम्हाला नसेल वापरायचा, तुम्ही नाही वापरलात तरी काहीच हरकत नाही आहे. आता यामध्ये वेलची पूड घालणार आहे मी. 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि यामध्ये बेदाणे घालायचे आहेत, काजू आणि बदाम घातल्याचे आहेत जे आपण मगाशी तळून घेतले होते ते. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्सचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकतात, साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. तुम्ही बघू शकताय दुधी हलवा जो आहे तो तयार झालेला आहे. छान असं सर्व करून घेऊया. हा हलवा जो आहे तो खूप जास्त लिक्विडी नसतो किंवा खूप जास्त घट्टही नसतो. बाय.